आज आपल्याला पटेल मार्ट किराणामध्ये परप्रांतीयाकडून मारहाण झाली, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आज मी तिथं माल घ्या घ्यायला गेलो असताना तिथं गोणी टाकताना एका नोकराशी बाचाबाची झाली, तर मी त्याच्या त्याला बोलायला लागलो, शिवीगाळ केली त्यांनी मला. आणि तिथं गेलो तर त्यांनी दुकानात गेलो तर त्यांनी मा माझ्यावर वार के हे ब- मारला मला.
कशाने मारलं?
ते याचं धान्याचं भांडं असतं त्याच्याने मारलं. मार
रा-
आता त्याचे जखम वगैरे काय झाले?
जखम झाली आपली?
जखम झाले तर जवळजवळ टा- सहा टाके पडले.
आता आपली पोलीस प्रशासनाकडे काय मागणी आहे?
त्यांना मला योग्य न्याय मिळावा आणि त्यांना योग्य शासन व्हावा ही विनंती.
आपण नेहमी पाहतो की मुंबई व ठाण्यामध्ये परप्रांतीय दुकानदार किंवा अ, परप्रांतीयांचा मुजोर आपण ठाणा आणि मुंबईमध्ये पाहत असतो, परंतु आज शहापूरमध्येही ती मुजुरी पाहावास मिळाली आहे. आसनगावातील रिक्षाचालक गणपत गोरे यांना मुजोर पटेल मार्ट येथील मालक आणि त्याच्या काही अ, कामगारांनी बेदम मारहाण केलेली आहे. त्यांच्या डोक्यालाही टाके पडलेले आहेत. त्या संदर्भात आज पूर्ण आसनगावातील नागरिक हे इथं आज शहापूर पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहेत. आपल्या समवेत अ, आत्ताचे उपसरपंच श्री राहुल चंदे व माजी उपसर अ, माजी सरपंच ने जालिंदर तलपडे हे आहेत. ते आता हे काय घडलं याबद्दल आपण काय सांगाल?
आज आमच्या गावातील अ, गणपत गोरे हे अतिशय सरळ अ, साधे व्यक्तिमत्व आणि पंधरा वीस वर्ष झाले की रिक्षा चालकाचं काम करतात आणि त्यातूनच आपल्या कुटुंबाची उपजीविका करतात. एवढे सरळ व्यक्ती आहेत की त्यांच्याबाबत आसन गावातील एकही व्यक्ती अ, वाईट उद्गार काढणार नाही. आणि या सरळ माणसाने जेव्हा पटेल मार्टमध्ये अ, काही साहित्य घ्यायला गेला आणि साहित्य घेऊन झाल्यानंतर अ, त्या मालकाला अ, सांगितलं की अ, आपल्या अ, एका नोकराला सांगून आपण काय करा, ही जी गोणी आहे ती माझ्या रिक्षामध्ये टाकून द्या. त्या अ, वर्कराने ती गोणी अ, त्या रिक्षामध्ये टाकली, पण ती अस्तव्यस्त टाकलेली होती. त्यांनी पुन्हा विनंती केली की ही जरा व्यवस्थित करून दे, पण त्या नोकराने त्यांना डायरेक्ट शिवीगाळ करायला सुरुवात केली आणि शिवीगाळ केल्यानंतर गोरे म्हणाले की शिवी देऊ नको, हे तुमचं काम आहे ते तुम्ही केलंच पाहिजे. पण अ, विषय असा आहे की या लोकांना, परप्रांतीयांना ही सवय लागलेली आहे की मराठी माणसाच्याच भूमीवर आपली उपजीविका करायची, त्यांना त्रास द्यायचा. अ, जणू काही त्या मालकाने तो बॉडीगार्ड ठेवलेला आहे की ग्राहक आपला देव असतो हे न मानता त्याला मारहाण करणे आणि मापाने, पत्र्याच्या मापाने त्यांच्या डोक्यावर त्यांनी अ, प्रहार करून जवळजवळ त्यांना रक्तबंबाळ केलं. आज तुम्ही जर त्यांच्या कपड्यांची अवस्था बघितली किंवा त्यांचे जे अ, छायाचित्र काढलेले आहेत ते जर पाहिले तर अक्षरशः मराठी माणसाचा जो काही अ, रक्त आहे ते खवळून निघेल. यांच्यासारख्या दुकानदारांवर बहिष्कार टाकायला पाहिजे. एकही आपल्या माणसांनी अशा लोकांच्या दुकानामध्ये वस्तू विकत नका घेऊ, आ, हीच तुम्हाला माझी कळकळीची विनंती राहील. कारण जर आपण जर ह्या गोष्टीकडे जर कानाडोळा केला तर त्यांची ताकद एवढी वाढेल की आता मुंबईला ह्या गोष्टी होत होत्या पण त्या आपल्या खेड्यापाड्यात व्हायला लागल्या, म्हणजे आपलं अस्तित्व आहे ना या ठिकाणी शून्य होऊन जाईल. माझी कृपया सगळ्या बांधवांना विनंती आहे की यांना जर तुम्ही आजच जर धडा शिकवला नाही तर हे आपल्या बाकीच्या लोकांवर अक्षरशः अन्याय करतील आणि याच्यापेक्षाही बिकट परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल. म्हणून मी सगळ्या लोकांना विनंती करतोय की आपण या गोष्टीचा अतिशय गांभीर्याने विचार करावा आणि यांना वेळीच धडा जर शिकवला नाही तर पुढची जी भविष्यातली जी आपली पिढी आहे ती आपल्याला अशाच पद्धतीने अन्याय झालेली बघायला मिळेल आणि मग आपण हतबल होऊन दुसरं काही करू शकत नाही.
आता तुमची मागणी काय आहे?
आता माझी एवढीच मागणी आहे की हे जे ग्राहकाला देव समजण्याऐवजी ग्राहकावर जर असा मारहाण करून जर ग्राहकाला जर त्रास देत असतील आणि तेही आपल्या स्थानिक लोकांना जर असे त्रास देत असतील की ज्यांच्या जीवावरच हे स्वतःचं पोट भरताय भरतात आणि दुकानामध्ये नोकर न ठेवता मारहाण करणारे जर गुंड ठेवत असतील, उद्या सकाळ आपल्या घरचे आया बहिणी आपण दुकानांमध्ये पाठवू शकत नाही, यांची मुजुरी एवढी वाढेल.
खरं तर शहापूरमधील परिस्थिती बघितली तर जे आता हे म- परप्रांतीय होते यांची फक्त भांडे आणि ज्वेलर्सची दुकान होती. आज पुन्हा ते हार्डवेअरपासून अगदी मेडिकल किराणा दुकानापर्यंत उतरले उतरले आहेत आणि याला आपला मराठी माणूसच जबाबदार असं वाटतंय का?
नाही नाही, मराठी माणूस जबाबदार आहे असं बोलता येणार नाही, पण माझं असं म्हणणं आहे की आपल्याच मराठी माणसाने जर आपल्याच दुकानातून जर वस्तू विकत घेतल्या तर आपल्या लोकांचे धंदे बुडणार नाही. म्हणून मी याच्या अगोदरच बोललो की आपल्या माणसांनी अशा दुकानदारांवर बहिष्कार टाकला पाहिजे, आपल्याच माणसाच्या दुकानातून वस्तू विकत घेतल्या पाहिजे. मी तर बोलतो की डायरेक्ट त्या दुकानाच्या समोर बॅन लावा की या माणसाच्या दुकानातून एकाही माणसाने वस्तू विकत घेऊ नये. जर अशी मुजुरी असेल, अरे एवढा गरीब माणूस आहे त्याच्याबद्दल आसनगावातल्या चाळीस हजार लोकांमधला एक जरी वाईट बोलला ना तरी मी येऊन जेलमध्ये बसेल, एवढं मी त्यांच्याबद्दल खात्री देतो.
आता असं आता असं लक्षात आलं की जे आपले रिक्षाचालक गणपत गोरे आहेत त्यांना जी जखम झाली तेव्हा त्या मालकाचं कर्तव्य होतं की त्यांनी त्याला हॉस्पिटलमध्ये एक दवापाणी करण्यासाठी भरती करायला पाहिजे होते, परंतु तेही नाही केलं असं समजलं आहे. हे बरोबर आहे का?
अहो, यांच्याकडे माणुसकी हा गुणच नाही म्हणून ही परिस्थिती आहे. नाहीतर त्या दुकानदाराने त्या वर्कराच्या दोन कानाखाली खेचल्या असत्या की माझ्या दुकानामध्ये येणारा पंधरा वर्ष जो काही कस्टमर आहे त्याच्या बाबतीत जर तू असं उद्गार काढतो, शिवीगाळ करतो, मारतो त्याला, तर त्या मालकाचं पहिलं कर्तव्य आहे की दोन कानाखाली खेचून आणि त्याला सांगायला पाहिजे की ही जर लोक आली नाही तर आपलं पोट भरणार नाही.
आपली प्रशा पोलीस प्रशासनाकडे काय मागणी राहील?
माझी पोलीस प्रशासनाकडे एवढी मागणी राहील की आपण त्वरित हे जे परप्रांतीय लोक जे दुकानामध्ये तुम्ही नोकर वर्ग वगैरे म्हणून ठेवता त्यांची पहिल्यांदा चौकशी करावी आणि सखोल चौकशी करा की यांचं काही क्रिमिनल बॅकग्राऊंड वगैरे काय आहे का. आणि हे काही लगेच असं होत नाही, माणूस खुनशी असतो. नक्कीच याचा अगोदरचा रेकॉर्ड सगळा तपासून बघा की हा अगोदर काय करत होता. प्रत्येक दुकानदारा दुकानामधील प्रत्येक व्यक्तीची चौकशी व्यक्तिनिहाय व्हायला पाहिजे की आणि नोंद या द्यायला पाहिजे की हा मी मजूर ठेवलेला आहे या ठिकाणी, याचा असा असा डाटा आहे, तो पोलीस स्टेशनला पुरवला पाहिजे.
एक मिनिट. का.